मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आत्ता जस्ट आमचे पाहुणे शेलार पाहुणे पीटर यांनी फोन केला का आतमध्ये कारागिरनी साप जाताना बघितला आतमध्ये. तर कारागीर आहे त्यांचे, तर त्यांनी इथं दुकानात इथं ना, तर इथं शिरताना त्यांनी बघितला साप.
हाँ.
आपण बघू आता कोणता साप आढळतो आपल्याला. इथं सामान बऱ्यापैकी उचकावं लागेल, प्लाउड वगैरे.
ये जे कोपऱ्यात
हा ते पण
काय आपण तिकडेच पाहत बसतो.
सगळं काढून घेतो, पण त्याला चान्स घेऊ इथे. आपण मग इथं आहे ना, हे जे आपण ज्यावेळेस बॉक्स उचलले ना, बॉक्स उचलले ना, हॉबरेट झालं. याला व्यवस्थित चेक करा बरं. हेल्मेटमध्ये सुद्धा ना आतमध्ये एवढं वर तर काय जाणार नाही एवढा.
वरती
काउंटर थोडंसं
हे जरा काउंटर तिकडून ए, पकड इधर उठा इधर उठा उठा.
बाहेर हे पिना पिना काढून घे, पिना काढून घे.
साप भरपूर दिवसापासून इथं मुक्काम वास्तव्य म्हणजे वास असं का? हम्म तर जर काय एवढं ते म्हणजे तो रात दिवसभर नव्हता बाहेर निघत, रात्रीचा बाहेर रात्रीचा जर बाहेर निघत असेल.
ए, पदर घाल, नाही एकदा नाही, नाही, असं आहे.
काढायची वरती.
हम्म
अरे बापरे, त्याला तुला दिवसात येत आहे तो.
हा असं का? एक दिवसाचा नाही बोले
हम्म?
ते गोरबोळ.
अयो उंदरच आहे
उंदीर. उंदर आहे तिथं.
मैं चूहे के बच्चे.
ते काय उंदरच
चूहा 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 चूहा.
म्हणजे तो उंदराच्या याच्यामध्ये आलेला असेल.
ये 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 साहब.
ते बरोबर उंदराच्या माग आला बरं का, ते उंदर काढून घ्या.
कौन सा साहब है?
अरे ते नाग आहे त्याच्यामध्ये.
नहीं.
बरणी आणा, एक बरणी आणा.
बरणी आहे, बरणी बरणी बाहेर घे त्याला, मोकळा घ्या. खाली बरणी तो मोकळा घ्या तिकडे पुढं.
ये कौन सा सांप है?
वेरुळा आहे
हाँ,
विरळ आहे. म्हणजे काय?
वेरुळा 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 वेरुळा.
मतलब पहाड़ी वाला क्या?
हा तर मित्रांनो, आपण करू सामान करू. बिनविषारी वर्गातला वेरुळ जातीला साप आहे. पकडा आता असं पकडायचं कारण काय, कारण की हा साप आहे ना, सोडला का तोंड मोकळं राहिलं का चावायचा जास्त प्रयत्न करतो.
काहीतरी खाल्लेलं आहे त्यांनी.
आणि उंदीर पण खाल्लेला तिथं आपल्या मध्ये ना उंदरं दिसलेले.
हा जास्त जर का याला जास्त मोकळा राहिला ना, हा चावायचा प्रयत्न जास्त करत असतो. बघू शकता,
नाक को दिखाओ ना मेरे को.
वेरुळा जातीतला साप आहे. भक्ष्याच्या उंदराच्या उंदरा बेडका याचं प्रामुख्याने उंदीर बेडूक जास्त प्रमाणात.
पेमेंट हो गया, मेरे पाँव के नीचे पे गया था. हाँ.
तर आधी आपल्याला क्रेटची त्यांनी इन्फॉर्मेशन दिली. त्यांची ते जे जे हे फिटर त्यांनी क्रेटची माहिती दिली आपल्याला. काळा आणि व्हाईट कलर पट्टे मन्यार जातीचा साप आहे त्याची माहिती दिली, पण इथं निघाला तो वेगळाच.
नाही झालं आगे.
आपण व्यवस्थितपणे पूर्ण त्याला पर्यावरणाच्या विषयी थोडं सांगतो.
आणि यांनी दिली ती माहिती.
ये डर गया था, इसको ले लो.
ये क्या कर रहा है? मेरे को को ले रहे हो?
हा, नाही ना, आज
तुम्हें कौन सा देखा था साप? यही ना?
हाँ, यही.
बरोबर ना?
हाँ, बरोबर.
अभी डर गए ना? तर मित्रांनो, पिनवी शरीर वर्गातला वेरूळ जात तिथं समोर तळा आहे, त्यात वेरूळ जातीतला साप हा तळ्याच्या ठिकाणी चाललेला आहे, पाण्यामध्ये खाल्लेला आहे तो. हे बघू शकता, तिथं पाण्याचा भाग आहे सगळा, पाण्याच्या भागामध्ये.